Sairam electronics and batteries तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील एका 42 वर्षीय इसमानं 8 ऑक्टोबर रोजी दुपारच्या दरम्यान आपल्या राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. नवनाथ सकाहरी ढगे हे सकाळी नेहमीप्रमाणे उठले आणि आपली रोजची कामं त्यांनी सुरू केली. मात्र दुपारी 1च्या दरम्यान नवनाथ ढगे यांनी आपल्या राहत्या घरात छताला दोरीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. नवनाथ ढगे यांना दुपारच्या वेळी झोपण्याची सवय होती, त्यामुळे घरामधील लोकांना वाटलं की ते झोपलेले आहेत, परंतु बराच वेळ झाला तरी नवनाथ ढगे हे घरामधनं बाहेर आले नाही. म्हणून त्यांचे भाऊ कानिफनाथ सखाहरी ढगे त्यांनी खिडकीमधनं पाहिलं असता नवनाथ ढगे फासावरती लटकलेले दिसून आले. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी घरामधील लोकांनी खिडकी तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि मृतदेह बाहेर काढला. यावेळी नवनाथ ढगे यांच्या नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला. त्यानंतर ऋषिकेश अडसुरे, सखाराम बरे तसेच नितीन बरे यांनी मृतदेह खाजगी वाहनामधनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नवनाथ ढगे यांना तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं. नवनाथ ढगे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, एक मुलगा, भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. दरम्यान ग्रामस्थांच्या वतीनं हळहळ व्यक्त केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.